अबे हो, हो दादा तू पराठी का मस्त दिसत आहे बे हो दादा आणि सोयाबीन पण मस्त तुझ्या सारखी येतच नाही अरे दादा ह्या सगळ्या जी पंचवीस अठ्ठ्याण्णव चा कमाल आहे जी पंचवीस अठ्ठ्याण्णव हे का होय अरे दादा टेक्नो सोल्युशन च जी पंचवीस अठ्ठ्याण्णव कापूस आणि सोयाबीन या पिकावर नवीन फुल काढणे फुलाची सेटिंग करणे आणि फळाची साईज डेव्हलप करायसाठी खूप फायदेमंद आहे हो का अजून एक काय काय करते अजून दादा आपली पातीकड थांबवते आपली फळ जास्त वाढ होते आणि आपलं उत्पन्न वाढवते आणि म्हणून प्रत्येक फवारणीत मी याला वापरतो अरे वा हे तर खूप मस्त आहे नाव नाव काय म्हणलं आणि कुठं भेटते याच नाव आहे दादा टेक्निशियन सोल्युशन च जी पंचवीस अठ्ठ्याण्णव आणि आपल्या भागातल्या प्रत्येक कृषी केंद्रात हे भेटते हो का हे तर खूप मस्त आहे मग हो दादा आणि माहित का प्रत्येक प्रकारच्या भाजीपाल्यावर आपण त्याला फवारू शकतो जसं वांगे शेंगा टमाटे याच्यावर पण आपण फवारू शकतो साले हे तर खूप बडे मग मी आता जाऊन घेऊन येतो हो दादा घेऊन ये आपल्या जवळच्या कृषी केंद्रात भेटते आणि मस्त आपलं उत्पन्न वाढव मग हो हो आता जाऊन घेऊन तुम्ही हो दादा जी पंचवीस अठ्ठ्याण्णव हे आपल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये अवेलेबल आहे आणि अधिक माहिती साठी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा